नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशनकार्ड संदर्भात मोठी बातमी, तुम्हाला रेशनसह मिळणार 1,000 रुपये, हे काम करा लवकर. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशनकार्ड संदर्भात ही मोठी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, रेशनकार्ड संदर्भात मोठी बातमी, तुम्हाला रेशनसह मिळणार 1,000 रुपये, हे काम करा लवकर. बघा, ration card new update. BPL ration card हे भारत सरकारने जारी केलेले कार्ड आहे. तो एक महत्त्वाचा कागदपत्र आहे. या कार्डाच्या मदतीने एखादी व्यक्ती सरकारकडून वेळोवेळी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. या लोककल्याणकारी योजनांचा लाभ घेऊ शकते. हे कार्ड दारिद्र्य रेषेखालील कुटुंबे बनवू शकतात. म्हणजेच ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम 2,50,000पेक्षा कमी कमी आहे, म्हणजे 2.5 लाखाच्या आत आहे, हे कार्ड बनवण्यास पात्र आहे. सरकार BPL शिधापत्रिकेवर भरपूर लाभ देते. अलीकडेच एक मोठी बातमी समोर येत आहे की सरकार लवकरच BPL शिधापत्रिका धारकांना रक्कम 1,000 रुपये देणार आहे. बघा, BPL ration card update. BPL शिधापत्रिका हा लोकांना सरकारकडून सबसिडी मिळवण्याचा एक मार्ग आहे, ज्यामुळे जीवनावश्यक वस्तू अधिक परवडणाऱ्या आहेत. दारिद्र्य रेषेखालील शिधापत्रिका असलेले लोक सर्वप्रथम सरकारी योजनांचा लाभ घेतात. सध्या सरकार BPL शिधापत्रिका धारकांना आयुष्यमान कार्ड देत आहे. हे आयुष्यमान कार्ड कुटुंबातील सर्व सदस्यांना आरोग्य विमा प्रदान करते, म्हणजेच त्यांना 5 लाख रुपयापर्यंत मोफत उपचार मिळू शकतात. याशिवाय BPL शिधापत्रिकेवर अनेक फायदे मिळतात, जसे वाजवी दरात रेशन, कायमस्वरूपी घरे, मोफत गॅस कनेक्शन इत्यादी. बघा पुढे कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेला आहे. BPL शिधापत्रिकाबाबत वेळोवेळी वेगवेगळे नियम केले जातात. गेल्या अनेक वर्षापासून सरकारने नवीन शिधापत्रिका बनवणे बंद केले होते. मात्र आता सरकार पुन्हा शिधापत्रिका बनवण्याची प्रक्रिया सुरू करणार आहे. देशात निवडणुका झाल्या असल्याने हे पोर्टल लवकरच सुरू होणार आहे. आता तुम्ही घर बसल्या सहज रेशनकार्ड ऑनलाईन बनवू शकता. भारतीय नागरिकांना त्यांच्या उत्पन्नानुसार सरकारकडून रेशनकार्ड जारी केले जातात. रेशनकार्ड हे आता महत्त्वाचे दस्तऐवज बनले आहे आणि काही अहवालानुसार सरकार हे BPL शिधापत्रिका धारकांना रक्कम 1000ची आर्थिक मदत देखील देईल. बघा, आता तुम्ही या ठिकाणी एकूणच अशा पद्धतीने या शिधापत्रिकेवर प्रत्येक कुटुंबाला दरमहा 35 किलो धान्य मिळते, ज्यामध्ये गहू 2 रुपये प्रति किलो आणि तांदूळ 3 रुपये प्रति किलो आहे. काही राज्यामध्ये काही वेळा अनुदानावर डाळही दिली जाते. त्याचप्रमाणे BPL कार्डधारकांनाही स्वस्त रॉकेल मिळते. एखाद्या घरात गॅस कनेक्शन नसेल तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत मोफत स्वयंपाकाच्या गॅसचे कनेक्शन दिले जाते. याशिवाय काही राज्यांमध्ये दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना मोफत औषधे आणि वैद्यकीय सेवाही पुरवल्या जातात. शिकणाऱ्या मुलांना BPL शिधापत्रिकेच्या धर्तीवर शिष्यवृत्ती मिळते. बघा, नवीन BPL शिधापत्रिका मिळवण्यासाठी तुम्हाला ब्लॉक स्तरावर किंवा अन्न पुरवठा विभागाच्या कार्यालयात जावे लागेल. त्यानंतर तेथून तुम्हाला BPL शिधापत्रिकेचा अर्ज घ्यावा लागेल आणि त्या अर्जामध्ये सर्व आवश्यक माहिती भरावी लागेल. छायाचित्र आणि स्वाक्षरी आवश्यक असेल तेथे करावी लागेल आणि तसेच आवश्यक जी कागदपत्रे आहेत ती कागदपत्रेही फॉर्मसोबत जोडावी लागतील. त्यानंतर फॉर्म भरल्यानंतर तो अन्न पुरवठा विभागाच्या कार्यालयात जमा करा. आवश्यक कागदपत्राच्या छायाप्रती जोडण्यास विसरू नका. यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्जही करू शकता. नवीन BPL शिधापत्रिकेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्ही जवळच्या ई मित्र केंद्राची सेवा वापरू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे रेशनकार्ड संदर्भात ही मोठी व आनंदाची अपडेट आहे. तुम्हाला रेशनसह मिळणार 1000 रुपये. फक्त तुम्हाला हे जे आता व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले जे कामं आहेत ते काम तुम्हाला या ठिकाणी करावं लागणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.